ही रतनवाडी गावापासून असणारी सामरद या गावामधील सांदन दरी आहे. ही आशिया खंडातील दोन नंबरची दरी असून तिची लांबी जवळजवळ साडेतीन किलोमीटर आहे आणि खोली साडेतीनशे फूट आहे. ही दरी जर तुम्हाला पाहायला यायची असेल तर तुम्ही हिवाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये पाहायला येऊ शकता. आणि पावसाळ्यामध्ये या दरीमध्ये पाणी वाहत असल्यामुळं तुम्ही या दरीमध्ये खाली जाऊ शकत नाही किंवा पूर्ण दरी तुम्ही पाहू शकत नाही. म्हणून या दरीमध्ये जाण्यासाठी पावसाळ्यामध्ये पर्यटन विभागाचे काही अधिकारी इथं थांबलेले असतात. पर्यटकांना का ते खाली सोडत नाही, जेणेकरून आपल्या जीवाला धोका होईल. त्याच्यामुळं जर पर्यटकांना ही दरी पाहायला यायची असेल तुम्ही पावसाळा आणि हिवाळा या ऋतूमध्ये येऊ शकता. या दरीमध्ये रॅपलिंग, त्याच्यानंतर झिपलाईन अशा वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम केले जातात. त्यानंतर या दरीच्या शेजारी रिव्हर्स वॉटरफॉल, कोकणकडा, त्याच्यानंतर अलंग, मलंग, कुलंग आणि kalasubai आणि रतनगड आणि Bhandardara असे वेगवेगळे पर्यटनाचे स्पॉट आहेत. जर तुम्हाला नक्की पाहायला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. ओके. ही सांदन दरीचं हे शेवटचं टोक, इथून सांदन दरी अशी दिसते. अजून पुढे थोडं गेल्यानंतर सांदन दरीचा खालचा भाग, इथून कोकण चालू होतं आणि नगरचं हे शेवटचं टोक आहे. सांदन दरीचा शेवटचं टोक, इथून ठाणे जिल्हा सुरू होतं. खर्डा, शिवपट्टम ते रतनगड म्हणजे सांदन व्हॅली तीनशे किलोमीटर एंड पॉइंट. इथं आम्ही सगळेजण आलेलो आहोत.
सहकारी मित्र घोडे सर यांनी सानंद व्हॅलीची खूप सुंदर माहिती दिलेली आहे. ती सर्व माहिती पर्यटनाला येताना लक्षात ठेवायची आणि पर्यटनाला आल्यानंतर ह्या सर्व निसर्गाचा उत्तम आनंद घ्यायचा आहे आणि नको ते कृत्य करायचं नाही. निसर्गाचा आनंद घ्या, पावित्र्य राखा. या हाच संदेश या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वांना भौगोलिक विविधता नगर जिल्ह्याची पाहायला मिळालेली आहे. त्याबद्दल घोडे सरांचे सगळ्याच्या वतीने खूप खूप धन्यवाद.